तर बघा काय बातमी आहे. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती लवकरच, शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांची माहिती. शालेय शिक्षण हे आनंददायी आणि गुणवत्तापूर्ण मिळावे यासाठी आमचा कायम आग्रह आहे. एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही यासाठी राज्यातील शाळांमध्ये पवित्र पोर्टलच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीची प्रक्रिया लवकरच सुरू केली जाईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी मुंबईत दिली. राज्यातील शाळा संस्था चालकाच्या प्रतिनिधीसोबत यशवंतराव चव्हाण सेंटर येथे घेतलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. त्यांनी घोषणा केली आणि यावेळी शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावर, प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी, माध्यमिक शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी आदीसह राज्यातील 75हून अधिक संस्थाचालक उपस्थित होते. पवित्र पोर्टलवरून शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्यातील भरती आणि त्यातील काम सुरू लवकरच होईल असं सांगत अजूनही राज्यातील काही संस्थाचालक आपल्या शाळांमधील माहिती पवित्र पोर्टलकडे देत नाहीत, त्यावर दादासाहेब भुसे यांनी नाराजी व्यक्त केली. एकीकडे आदिवासी वाड्यावर असलेल्या शाळांमधील मुले गुणवत्ता सिद्ध करत असताना अनेक शाळांमध्ये पाचवी सहावीतील विद्यार्थ्यांना वाचता येत नाही. हे प्रयत्न कसे सोडवता येतील यासाठी एकत्र येऊन काम करण्याचं आवाहन त्यांनी संस्थाचालकांना केलं. ते म्हणाले, तालुका आणि जिल्हा पातळीवर विशेष होतील असा प्रयत्न केला जाईल. संचालक आणि शाळांच्या कामासाठी विभागाकडून जाणीवपूर्वक त्रास होणार नाही, तसेच भौतिक सुविधांची माहिती घेऊन त्याचाही रोडमॅप तयार केला जाईल. पवित्र पोर्टल भरती नको असं का म्हटलेलं बघा. राज्यात होणारी शिक्षण भरती प्रक्रिया पवित्र पोर्टलच्या माध्यमातून केली जाऊ नये, ती पद्धतच रद्द करून संस्था स्तरावर त्याचे अधिकार द्यावेत असा अथवा वेगळी यंत्रणा राबवावी अशी मागणी संस्थाचालक प्रतिनिधींनी शालेय शिक्षण मंत्री यांच्याकडे केली आहे. त्याशिवाय टप्पा अनुदान, क्रीडा, संगीत शिक्षक भरती आदी अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची <laughs> माहिती आहे की दुसरा टप्पा आता सुरू होणार आहे लगेच. आता नवीन शिक्षणमंत्री जे झाले आहेत दादासाहेब भुसे यांनी सांगितलं की दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती सुरू होणार. तर बघा, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.